लाडक्या बहिणींसाठी आली महत्त्वाची बातमी. अखेर लाडक्या बहिणींची आता जी आहे ती प्रतीक्षा संपलेली असून थेट हप्त्याचे वितरण करण्याचे आदेश आता मिळालेले आहेत. यामध्ये अठरा जिल्हे व नऊ बँकेमध्ये हे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. कोणत्याही क्षणी अठरा जिल्ह्यातील बहिणींच्या बँक खात्यात आधी पैसे येतील, त्यानंतर पुन्हा इतर जिल्ह्यात पैसे येतील. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती तुम्हाला नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याचं दिसत नाहीये. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर इकडे बघू शकता वरतीच काय सांगितलेलं आहे, लाडकी बहीण योजना मोठी खुशखबर, तीन दिवस दहावा व अकरावा हप्त्याचे वितरण आता पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता तीन टप्पे देखील पाहायला मिळणार आहेत. पहिल्या दिवशीच्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे आहेत, तर पुन्हा दुसऱ्या दिवशीच्या टप्प्यामध्ये देखील काही जिल्हे हे आता सरकारने निवडलेले आहेत. मात्र ज्या जिल्ह्यात पैसे आता सरकार देणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता जाहीर केलेली असून आता ती यादी आलेली आहे. तर इकडे बघा तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहायला मिळेल. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता अशी दीड हजार दीड हजार मिळून तीन हजार रुपये होतात. मात्र ज्यांना एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील पाहिजे त्यांनी हो म्हणून कमेंटमध्ये सांगा, कारण आता एप्रिलच्या हप्त्यासोबत सरकार मेचा हप्ता देणार आहे. मात्र त्यासाठी आलेल्या माहितीनुसार छोटंसं काम करायचं आहे, ते घर बसल्या मोबाईलवरती होतं, ते केलं तरच एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता येऊन जाईल. आता ते कोणतं काम करायचं आहे ते देखील आपण पाहणार आहोत, त्याकरिताच फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार पंधरा मिनिटांपूर्वी एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने जाहीर झालेला आहे. यामध्ये आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. अशातच आता तीन दिवस वाटप हे वेगवान गतीने केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तसेच अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशी ही रक्कम मिळून इकडे बघा ही तीन हजार रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. मात्र काही लाडक्या बहिणींना सरकार आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तामुळे आधीच काही गिफ्ट देणार आहे. यामध्ये चार मोठे गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यामध्ये पैशाची रक्कम चार हजार रुपये देखील पाहायला मिळणार आहे. मात्र ती रक्कम सर्वच बहिणींना सरकार देणार आहे. त्यासाठी एक काम करा म्हणून सूचना देखील सरकारने दिल्या आहेत. जे काम करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व योजनांचा फायदा शंभर टक्के होऊन जाईल. आता पुढे बघू शकता, महत्त्वाची बातमी म्हणजे आता दहावा अकरावा हप्ता यादी आहे. यादी आता आलेली असून जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. सरकारने नवीन यादी प्रसारित केली असून यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. तर यादी आलेल्यानुसार इकडे बघा, काही लाडक्या बहिणींना थेट आता एप्रिल हप्त्याचे पैसे व मे महिन्याचे हप्ते असे तीन हजार रुपये देखील मिळणार असल्याची यादीत माहिती आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे वाचून दाखवणार आहे. यादीत कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात अगोदर येत आहेत. तर इकडे बघा, आता जी यादी आलेली आहे यामध्ये तीन हजार रुपये काही बहिणींना मिळणार, काही बहिणींना फक्त पाचशे रुपयेच आता एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पाचशे रुपये इथून पुढे काही बहिणींना हप्ते आता सरकार देणार आहे. आता तुम्हालाही पाचशे रुपये मिळू शकतो. छोट्याशा चुकीमुळे तब्बल आठ लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये पाचशे रुपये हप्ता सरकारकडून येत आहे. आता तुमच्याकडून जर ही चूक झाली असेल तर आता तुम्हाला देखील पाचशे रुपयेच मिळतील. आता कोणती चूक आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण ही चूक लगेच दुरुस्त करा. तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत एक हजार पाचशे रुपये हप्ता दर महिन्याला मिळाला, हा पण मिळून जाईल, मात्र नाही, आता पाचशे रुपयेच मिळणार आहे. जर एक हजार पाचशे पाहिजे असेल तर ते काम करावंच लागणार आहे. आता पुढे सविस्तर पाहणार आहोत. तर इकडे बघा, आता जिल्ह्याची यादी आलेली आहे, तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगतो. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्या जिल्ह्याची यादी आलेली असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. जी काय रक्कम असेल ती आता थेट खात्यात वर्ग केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आता आहे लातूर. लातूर जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच आहे, कारण आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. सरकारकडून चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणींना आता मिळणार असल्याची माहिती देखील पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्याचा समावेश यामध्ये ठरलेला असून लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे रुपये तर प्लस त्यासोबत अकरावा हप्ता म्हणजे मे महिन्याची जी काय रक्कम असेल त्याचे एक हजार पाचशे रुपये अशी ही सर्व काही जी रक्कम आहे ती मिळणार आहे. आता बघा, हे एप्रिलचे देखील पैसे आता लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, म्हणजे दोन्ही हप्ते आता येणार आहेत. यामध्ये अठरा जिल्ह्यात, त्यामध्ये लातूर जिल्ह्याचा पहिला क्रमांक आता ठरलेला आहे. लातूर जिल्ह्यात देखील कोणत्याही क्षणी लाखो बहिणीच्या बँक खात्यात आता हे हप्ते वर्ग केले जाणार आहे. हा हप्त्याची जी काही रक्कम असेल ती आता वाटप केली जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे इकडे बघू शकता, लाडक्या बहिणींना आता पाच गिफ्ट सरकारकडून मिळणार आहेत. पाच गिफ्ट हे जाहीर झालेले असून याचा लाभ आता थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार असून आता लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. पहिला गिफ्ट आहे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता हे काम करताच गॅस सिलेंडरचे लगेच पैसे मिळतील. ज्यांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार आता पैसे देणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला वाटत असेल आम्हाला तर गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, आम्ही पात्र नाहीत, मात्र आता जे पात्र नव्हते त्यांना देखील सरकार पात्र करणार असून आठशे तीस रुपये देखील येऊन जातील. आता तुम्ही लवकर अर्जंट काम करा. आठशे तीस रुपये आता हे सरकार शंभर टक्के देणार आहे. जर हे काम तुम्ही केलं, आता जे काही काम मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे ते काम तुम्ही जर पूर्ण केलं तर तुमच्या बँक खात्यात थेट आठशे तीस रुपयांचा लाभ सरकारच्या मार्फत शंभर टक्के जमा होईल. शंभर टक्के ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. काळजी नसावी, काही चिंता करू नका. मोठा दिलासा हा तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे. चांगली खुशखबर ही तुमच्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर आता चला पाहूयात, यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे नक्की मिळतील. मात्र आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढील कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, कोणते बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेचे येणार आहेत, आपण ते पाहूयात. तर इकडे तुम्हाला एक यादी दिसत असेल, तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवतो. आता इकडे बघा एक यादी आहे, ही महत्त्वपूर्ण यादी ठरणार आहे, कारण की ही जी तुम्हाला यादी दिसत आहे या यादीमध्ये आता काही लाडक्या बहिणींना सरकारकडून जी आहे ती एक हजार पाचशे रुपयाची रक्कम मिळणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता तीन हजार रुपये कोणाला मिळणार, तर त्यांनी एक काम केलं असेल तर त्यांना एप्रिलच्या हप्त्यासोबत तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता ते कोणतं छोटंसं काम आहे ते केल्यानंतर तीन हजार रुपये मिळतील, ती पुढे आपण पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा मिळणार आहे, तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तसेच इकडे बघा आता एक हजार पाचशे एप्रिलचा हप्ता, एक हजार पाचशे मेचा हप्ता काहींना मिळणार आहे. आता यामध्ये जर विचार केला तर काही लाडक्या बहिणींना पाचशे रुपये मिळणार आहेत असं यादीत देखील सांगितलेलं आहे. पाचशे रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आहेत, त्यांनी छोटीशी चूक केली असल्यामुळे एप्रिलच्या हप्त्याची रक्कम पाचशे रुपये, मे महिन्याच्या हप्त्याची देखील पाचशे रुपये रक्कम मिळेल. आता ती चूक जी आहे ती बऱ्याच महिलांकडून झालेली आहे. महिलांना वाटत देखील नव्हतं की आमच्याकडून अशी चूक होईल, मात्र त्यांनी चेक केल्यानंतर त्यांना बी कळालं की ही चूक झालेली आहे. आता तुम्ही कसं चेक कराल की आपल्याकडून काय चूक झाली का नाही, एप्रिलचा हप्ता आपल्याला पाचशे रुपये मिळेल की एक हजार पाचशे मिळेल ते देखील तुम्हाला चेक करायचं असेल तर मी सांगतो कसं करायचं. कारण आता हे जर तुम्ही आता चोवीस तासाच्या आतच जर चेक केलं, सर्व काय माहिती काढली तरच तुम्हाला जे आहे ते एक हजार पाचशे रुपये मिळतील. अन्यथा छोट्याशा कारणामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्हाला पाचशे रुपयाचा लाभ हा शंभर टक्केच मिळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊ नका, जेणेकरून यापेक्षा जास्त रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर इकडे बघा आता काही जिल्ह्यामध्ये सरकार दोन हप्ते देणार आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते काही जिल्ह्यात देणार आहे, एप्रिल व मेचा हप्ता. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात जास्त पैसे मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर काही जिल्ह्यामध्ये सरकार एकच हप्ता देणार आहे, म्हणजे एप्रिलचाच हप्ता काही जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. जर आता एप्रिलच्या हप्त्यासोबत जर मेचा हप्ता पाहिजे असेल तर एक काम करा म्हणून सरकारनं सांगितलेलं आहे, ते काम तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता तुम्हाला एप्रिल व मेचा पण हप्ता हप्ता सोबत पाहिजे असेल तर लगेचच तुम्हाला एक काम करायचं आहे, हप्ता मिळून जाईल, काळजी करू नका. फक्त ते छोटंसं काम घर बसल्या मोबाईलवरती करू शकता, ते तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतरची बातमी म्हणजे आता पंधरा मिनिटापूर्वी निर्णय जारी केलेला असून जिल्ह्यांची यादी आलेली आहेत. आता डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली असून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे, काळजी नसावी, थेट लाभ हा तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. आता डीबीटी म्हणजे तुम्हाला सांगतो, आता ज्या जिल्ह्यात पैसे वाटप करायचे आहेत त्या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया, आता जेवढे काय पैसे लाडक्या बहिणींना द्यायचे होते तेवढे पैसे सरकारपर्यंत जमा झालेले आहेत. सरकारने चेकवरती आता थेट सही केलेली आहे, त्यामुळे आता ही डीबीटीची प्रक्रिया चालू आहे. पूर्ण होताच दहा ते पंधरा मिनिटात त्याच्या माध्यमातून पैसे येत असतात. म्हणजे त्यांनी तिकडून पैसे सोडले की लगेच लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त दहा ते लयत लय पंधरा मिनिटाच्या आत हे पैसे येत असतात, अशी अपडेट मिळत असते. आता आपलं चॅनल असं आहे की यामध्ये आपण सर्व काय खरी माहिती सांगत असतो, त्यामुळे तुम्ही आता सबस्क्राईब देखील करत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इकडे बघा आता पुढचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे. पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता तो जिल्हा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामधला एक पाहायला मिळत आहे व कोकणामधला एक पाहायला मिळत आहे. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे मुंबई. मुंबईमध्ये ज्या लाडक्या बहिणी राहतात त्यांच्यासाठी देखील खुशखबर आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात वाटप केले जाणार असून एप्रिल हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस मे महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस जर केलं तर किती, तीन हजार रुपये. आता हे तीन हजार रुपये मुंबई या ठिकाणच्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मुंबई या ठिकाणच्या लाडक्या बहिणींना देखील आता चांगली खुशखबर आहे. आता एप्रिल व मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. थेट लाभ हा लाडक्या बहिणींना आता सरकारकडून मिळणार आहे. त्यासोबत मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे देखील शंभर टक्के मिळा मिळणार आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे काही बहिणींनी एक काम केलं होतं, त्यांनी ते काम करताच त्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळालेले आहेत. तर आता तुम्ही देखील हे काम करून घ्या, तुम्हाला देखील गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळत असतात, त्यामुळे आठशे तीस रुपये तुम्हाला ही रक्कम वर्षातून तीन वेळेस मिळते. केंद्र सरकारकडून पाचशे रुपये व राज्य सरकारकडून उर्वरित तीनशे तीस रुपयाची रक्कम जी काय असेल ती रक्कम आता तुम्हाला जी आहे ती देण्यात येत असते. त्यामुळे काळजी नसावी. आता ही सर्व काही रक्कम तुमच्या थेट बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. थेट लाभ हा तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून वर्ग केला जाणार आहे. यामुळे चांगला दिलासा देखील तुम्हाला मिळू शकतो. अशा प्रकारची आपल्याला अपडेट पाहायला मिळत आहे. यामध्ये महत्त्वाचा निर्णय देखील घेतलेला आहे. यापुढील जर जिल्हा पाहायला गेलं तर तो जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यामुळे एक चांगली खुशखबर देखील लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण महत्त्वाकांक्षी निर्णय हा राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. आता महत्त्वाचा निर्णय अजून एक झालेला आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात किती रुपयांची रक्कम मिळणार ते सर्व काय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता इकडे बघू शकता, पुढील क्रमांकाचा जिल्हा तुम्हाला सांगणार आहे. आता पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगावमध्ये जर तुम्ही राहत असाल तर जळगाव या ठिकाणी देखील लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. थेट निधी हा वाटप केला जाणार असून या जिल्ह्यामध्ये तब्बल गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तसेच लाडकी बहीण योजनेचा लाभ हा थेट वाटप केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जर विचार केला तर एप्रिल हप्त्याची एक हजार पाचशे रुपयाची रक्कम तर मे महिन्याच्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपयाची रक्कम बरोबर ही किती रक्कम व्हायला लागली, तीन हजार रुपये. हे तीन हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, हा लाभ तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. बऱ्याच लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. मात्र आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता एक काम केलं तरच मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. ते काम करता शंभर टक्के मेचा हप्ता मिळून जाईल. ते काम तुम्हाला सांगत आहे, आता लक्ष देऊन बघा, कारण की तुम्हाला जास्त वाट बघण्याची कारण नाही व एप्रिलचा हप्ता देखील सर्वात अगोदर तुमच्या खात्यात येऊन जाईल. तर पहिलं काम काय करायचं आहे तुम्हाला सांगतो.
तर आकडे आता इकडे बघू शकता, एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आता राज्य सरकारकडून खुशखबर आलेला आहे, म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील आता तुम्हाला मिळू शकतो. यासाठी छोटंसं काम आहे. आता सर्वात अगोदर तुम्हाला जे आहे ते तुमचे बँक खाते जे आहे ते ते एकदा तपासा, कुठे काही प्रॉब्लेम आहे का नाही ते देखील तपासून घ्या. तसेच तुमचं जे आधार कार्ड असतं, आधार कार्ड, त्यानंतर जे मोबाईल नंबर असतो तुमचा, तो मोबाईल नंबर एकदा लिंक आहे का आधार कार्डाशी ते बघा. जर आधार कार्ड मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुमची चिंता मिटणार आहे. जर लिंक नसेल तर कमेंटमध्ये नाही म्हणून सांगा, कारण लवकरात लवकर तुम्ही लिंक करून घ्या. त्यासाठी तुम्ही शहरी भागात जाऊन किंवा तुमच्या गावामध्ये जर सेवा केंद्र काय असेल त्या ठिकाणी जाऊन सर्व काही दुरुस्ती करा. त्यानंतर तुम्हाला एप्रिलचा हप्ता तर भेटेलच, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे येतील. आता फिक्स तारीख किती आहे, आज हप्ता मिळणार की उद्या हप्ता मिळणार, आता ती तुम्हाला खरी तारीख सांगत आहे. त्यामुळे इथून पुढे आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तसेच पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वितरण केले जाणार आहे, आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, महत्त्वाची खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. या चार बँकेमध्ये पैसे कोणत्याही क्षणी जमा केले जाणार आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे एस बी I bank आहे. एस बी I बँकेमध्ये जर तुमचे बँक खाते असेल तर खुशखबर आहे, तुम्हाला आता लाभ मिळणार असून तुमच्या बँक खात्यात सर्व काही रक्कम सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. जे काही पैसे तुम्हाला वाटप करायचे आहेत ते वाटप आता सरकारच्या माध्यमातून थेट तुमच्या बँक खात्यात करण्यात येणार आहे. यामध्ये पुढे बघू शकता, पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. यामध्ये जरी तुमचे बँक खाते असेल तरी तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम येऊन जाईल. तुम्हाला एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, लाडकी बहीण योजनेचे देखील मे महिन्याचे देखील पैसे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या बँक खात्यात तीन हजार रुपयांपेक्षा म्हणजे चार हजार रुपयांच्या आसपास जी काही रक्कम असेल ती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे चांगला लाभ हा सरकारच्या माध्यमातून थेट तुमच्या बँक खात्यात दिला जाईल अशी आपल्याला जे आहे ते शक्यता पाहायला मिळत आहे. यामुळे चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. ही एक दिलासा देणारी बाब आहे. आता पुढे बघू शकता, इकडे लाडक्या बहिणींना आता पाच गिफ्ट आहेत. त्यातील पहिलं गिफ्ट सांगितलं, दुसरं गिफ्ट आहे. आता दुसरे गिफ्ट म्हणजे घरकुलाचे दोन लाख रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. महिलांसाठी मोठी खुशखबर म्हणजे घरकुलाचे आता दोन लाख रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. तुम्हाला घरकुल आहे का नाही, तुम्हाला सरकारकडून घरकुल मिळाले आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. ज्या बहिणींना सरकारकडून घरकुल मिळाले नाही त्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून घरकुल आता पैसे मिळणार आहेत. घरकुल बांधण्यासाठी दोन लाख रुपये हे लाडक्या बहिणींना आता सरकारकडून मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण महत्त्वाकांक्षी निर्णय हा राज्य सरकारने तुमच्यासाठी आता घेतलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे वाटप केले जाणार आहे त्याची आपण अपडेट पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हे सांगणार आहोत. त्याकरिता पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता, जेणेकरून रोजची रोज अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.